विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त माळेगाव येथे 8 तास अभ्यास करून विद्यार्थ्यांनी दिली बाबासाहेब यांना मानवंदना. लोहा तालुक्यातील माळेगाव या गावी भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या अनुषंगाने या 8 तास अभ्यास कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उद्घाटन माळेगाव नगरीतील प्रसिद्ध डॉक्टर संजय वारकड सर यांच्या हस्ते करण्यात आले. गावचे प्रसिद्ध डॉक्टर संजय वारकड साहेब यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, त्याचबरोबर शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा संदेश जो बाबासाहेबांनी दिला होता तो समजावून सांगितला. या ठिकाणी जवळपास 6500 ग्रंथांचे प्रदर्शन मांडण्यात आले होते. ही संकल्पना माळाकोळीचे API Nilpatrewar साहेब यांनी 14 एप्रिल दिनी आपल्या भाषणातून मार्गदर्शन करत असताना दिली होती. तर सिद्धार्थ सार्वजनिक वाचनालय माळेगाव यात्रा संचालक गावचे माजी पोलीस पाटील हरिगंगाराम वाघमारे यांनी पुस्तके पुरवली. या ठिकाणी सामील होणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला संविधानाची एक प्रत, त्याचबरोबर बक्षीस वितरण बँक मॅनेजर चंद्रकांत वाघमारे सर, प्राध्यापक सुमेध कांबळे सर, ॲडव्होकेट महेंद्र गणपती वाघमारे, प्राध्यापक विकास जोंधळे सर यांच्यातर्फे विशेष सहकार्य सार्वजनिक भीमजयंती मंडळ माळेगाव यांना लाभले होते. यात अध्यक्ष शंकर शिवाजी जोंधळे, उपाध्यक्ष ज्ञानेश्वर श्रावण वाघमारे, सचिव सचिन पंढरी जोंधळे, सहसचिव समाधान उत्तम वाघमारे, संघटक दीपक मधुकर गायकवाड, कोषाध्यक्ष भारत नामदेव कांबळे इत्यादींनी सहकार्य केले. पाहुयात याबाबत सविस्तर वृत्त.
प्लीज फोन उठा लीजिए, बहुत देर से आपका फोन बज रहा है। बहुत ही जरूरी बात करना है किसी को आपसे।